कळंब तालुक्यातल्या दाभा या गावामध्ये आपल्याला सर्वांना माहिती असेल की दाभा या गावातूनच एक दाभा नावाची किंवा बाबा नावाची व्हरायटी जी आहे ते बऱ्यापैकी प्रसारित झालेली आहे, जी की लातूर तालुक्यामध्ये 3102 किंवा डुप्लिकेट 10001 म्हणून आपल्या ह्या सगळ्या परिसरामध्ये जे आहे ते बऱ्यापैकी त्याचं प्लांटेशन झालेलं आहे. तर हे प्लांटेशन झाल्याच्या नंतर गेल्या वर्षी म्हणजे आता एक 4-5 महिन्याखाली हे शेतकरी महोदय होते ज्यांना आपण नॅचरल शुगरच्या माध्यमातून जे आहे ते अनुदानित स्वरूपात नवीन जे काही केंद्र शासनानं किंवा महाराष्ट्र शासनानं शिफारस केलेल्या ऊस जाती दिलेल्या होत्या, त्याच्यामध्ये फुले ऊस 15012 नावाची एक व्हरायटी आपण त्यांना दिलेली होती. तर ह्यांच्या प्लॉटमध्ये त्या व्हरायटीमध्ये गवताळ वाढ झाल्याबाबत त्यांनी जे आहे ते कळवलेलं होतं. मग आम्ही तिथं जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली असता तर काय तुमची निरीक्षण होती, तुमच्या इथं 15012चा तो प्लॉट होता आणि त्याच्या बाजूलाच कुठला प्लॉट होता,
ही 62175 डुप्लिकेट.
62175चा. तर ज्या ह्याच्यात नवीन जातीमध्ये गवताळ वाढ झाली होती त्याच्या बाजूची जी काही 62115ची जी काही तुम्हाला 62175ची जी काही पूर्ण लाईन होती तिथली काय परिस्थिती होती, पूर्ण गवताळ वाढ होती.
हो झाली ती सगळी गावताळ वाटत होती पडवा. हो,
तर हे निरीक्षण जे आहे ते शेतकरी महोदयाने आम्ही घेतलेली. तर इथं नॅचरल शुगरचे संचालक आदरणीय पांडुरंग आबा आव्हाड आहेत, त्याचप्रमाणे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची पूर्ण शास्त्रज्ञांची टीम सुद्धा इथं आहे. तर हे जे काही 62175 महाराष्ट्र शासनानं केंद्र शासनानं ऑफिशियली ही बॅन केलेली व्हरायटी आहे आणि त्याचं प्लांटेशन मोठ्या प्रमाणामध्ये काही शेतकऱ्यांनी मागच्या काही 5-6 वर्षामध्ये केलं, तर त्याचे काय शेतकऱ्यांकडूनच आपण अनुभव जाणून घेऊ किंवा ह्या जातीची लागवड केल्यामुळं आता इतर व्हरायटीचं कशा पद्धतीनं नुकसान जे आहे ते व्हायलेलं आहे, काय सांगाल तुमचे अनुभव ह्या व्हरायटीच्या बाबतीत?
ही व्हरायटी साहेब मागायला 4-5 वर्षात आमच्या गावामध्ये आली आणि त्यावेळी जवळपास 50, 55, 60च्या दरम्यान याचा उतार आम्हाला आला आणि 3 वर्ष सलग उतार राहिली आहे चांगली.
होय, ओके, हम्म
पण वरचीवर काय होईल, आता हा चौथा खोडवा आहे आमचा, पण आता 15 तिकायल्या प्लॉटमध्ये दुसरा खोडवा आहे, दुसऱ्या बी खोडव्यामध्ये ही जास्त प्रमाण वाढलंय चाबुकानीचं आणि गवतवाडीचं, आणि चौथ्या तर खोडव्यात मुळात आहेच प्रमाण.
हम्म हम्म
तर ह्याचा परिणाम आता दुसऱ्या चांगल्या व्हरायटीवर व्हायला आहे, जे आपण 15-0-12च्या प्लॉटमध्ये पाहिले समजा, तिकडे गवताळ वाढ होईल.
बरोबर, होय,
आता इथं काय अनेक झालं नाही समजा, पण आता होईल भविष्यात समजा, आणि नवीन लागवड आहे.
ते नवीन लागवड आहे ती. बरं, आता दुसरा विषय, तुमच्या इथं 10001 2017 पासून बऱ्यापैकी त्याचं प्लांटेशन होत होतं. पहिल्या ह्याच्यामध्ये आम्ही बऱ्याच ठिकाणी निरीक्षण घेतले, 10001 मध्ये चाबूक काणी जी आहे ती दिसून येत नव्हती, मात्र ती आपल्या भागामध्ये आता दिसायला चालू आहे.
दुसरं
जो ऊस सगळ्यात उत्कृष्ट वजन देणारा, टनेज देणारा आणि कारखाना आणि शेतकऱ्याच्या दोघांच्या दृष्टीनं चांगला असलेला तो ऊस, तर त्याची काय तुमची निरीक्षण आहे?
10,000 ओरिजिनल 10,000 जी एक आहे तोच वजनाला सर्वाधिक ऊस आहे आता सध्या तरी.
हो हो,
पण ह्याचं जी ही जी प्रमाण आहे चाबुकानी ह्याचेच लागले जंतू त्या 10,001 मध्ये, म्हणजे कुठल्याही व्हरायटीमध्ये जायला, त्याच्यामुळे ती बी लागली येईन व्हायला तिच्यावरती.
बरोबर आहे. हा, त्याच्यावर म्हणजे असे बरं, हे सगळ्या शेतकऱ्याचे असे निरीक्षण आहेत का? तुम्हाला काय वाटतं, तुमचे काय मत आहेत?
असंच आहे चाबूक वाढायला.
ओके, म्हणजे चाबूक काणी आपल्या भागात हे ह्या व्हरायटीमुळे वाढायला.
हा, वाढायला.
आता खरं सांगायचं म्हणजे आम्ही त्यांना आशा निघेल म्हणून ठुलं होतं शेवटी आशेवरच म्हणून, पण आता ही ठुण्यात काय अर्थ नाही.
हा,
आता ही बॅन केलं अतिशय योग्यच निर्णय कारखान्याचा.
ओके. तर इथं कोडगिरे साहेब पण आहेत शास्त्रज्ञ, वनस्पती शास्त्रज्ञ. साहेब, काय सांगाल, शेतकऱ्यांना काय मेसेज देताल याचं व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगाने आणि प्लांटेशनचं कशा पद्धतीने आपण नियोजन करावं?
शेतकरी बंधूंनो नमस्ते. या भागामध्ये कालपासून मी बरेचसे प्लॉट पण पाहिले, जातीनिहाय त्याची कारणीमीमांसा पण पाहिली. या भागामध्ये मुख्यत्वे करून मला दोन रोगाचा प्रादुर्भाव अति जास्त प्रमाणामध्ये दिसला, तो म्हणजे कानी आणि दुसरा म्हणजे गवताळवाढ. बऱ्याच वेळेस बरेचसे शेतकरी बंधू मला प्रश्न विचारतात, सर वातावरणामध्ये बदल झाला म्हणजे नेमकं काय झालं आणि निश्चितच त्याचा परिणाम हा ऊस पिकांवर काय झाला आणि रोगांबाबत त्याचे काय आहे हे पाहता आणि मराठवाड्याचा जर विचार जर करता तर निश्चितच मी प्रत्येक वेळेला हे सांगत असतो, आज तुमच्या भागामध्ये 62 175 असो, MS 10001 असो, काही प्लॉट आम्ही काल 86 032चे पाहिले आणि ते सुरूचे पाहिले, पूर्वांगामीचे पाहिले आणि खोडव्याचे पाहिले. वस्तुस्थिती जर पाहिली तर आपल्या भागामध्ये मराठवाड्या भागामध्ये काणीचा प्रादुर्भाव जास्त दिसला. पण ही स्थिती फक्त कशामुळे झालेली आहे की तापमानामध्ये वाढ झाल्यामुळे. निश्चितच जातीचा तर इम्पॅक्ट आहेच आहे, परंतु जर दुसरी बाग जर पाहिला तर तो म्हणजे तापमानाचा. ही सद्यस्थिती आपल्याकडे आज काणीचा प्रादुर्भाव आपण जास्त म्हणतो, ही स्थिती पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाही आहे. त्या भागामध्ये थोडंसं टेम्परेचरचं कमी आहे, 35-36 डिग्रीवर आहे, आपल्याकडे 40-42 डिग्रीवर आहे. जेव्हा मराठवाड्याचं तापमान हे 40पेक्षा जास्त होतं, 42पर्यंत जातं, तेव्हा काणीचा प्रादुर्भाव जास्त आपल्या भागामध्ये दिसतो. ही स्थिती पाठीमागचा इतिहास आपण जेव्हा पाहतो तेव्हा 2022ला पण होती. आता राहिला आपल्याकडे व्हरायटीचा, ह्या शेतकरी बंधूंनी पण आपल्याला आता सांगितलं की 62 175चं आपण सगळे त्या गोष्टीला एका गोष्टीला विटनेस आहात, त्या गोष्टीला एव्हिडन्स आहात, ते म्हणजे 7219 आणि 740. कोल्हापूर भागात असेल, पश्चिम तुमच्याकडे पण मला का काढली गेली ही जात, का काढली गेली, का काढावी लागली, ती म्हणजे काणीमुळे. त्याचाच आपल्याकडे पुनरावृत्ती होऊ नये म्हणून 62 175 कडनं पण बघणं गरजेचं आहे. कालपासून आम्ही सर्वे करताना निरीक्षण घेताना असं जाणवलं 86 032मध्ये फक्त 2 ते 3% आहे, MS 10001मध्ये ते 8 ते 9% आहे आणि आत्ता आपण ज्या प्लॉटमध्ये आहेत तिथं 20 ते 25% काणीचा प्रादुर्भाव आहे. ही बाजू एक आपली जरी झाली असली तरी दुसऱ्या बाजूचं आपण काय करायला पाहिजे. मुख्यत्वे करून हा रोग होतो बुरशीमुळे, स्पोरोसिरियम सिटामिन या नावाच्या बुरशीमुळे होतो. या रोगाचे बीजाणू कशामुळे पसरतात? दोन घटक कारणीभूत असतात, एक म्हणजे प्राथमिक घटक आणि दुसरा म्हणजे दुय्यम घटक. प्राथमिक घटकाचा जर विचार जर केला की बेणं हा सगळ्यात मोठा स्रोत असतो की तो हा रोग पसरवतो, आणि दुसरा भाग जर आपण जर बघितला दुय्यम घटक, त्यामध्ये पाणी असेल, वारा असेल, पाऊस असेल, या सगळ्या गोष्टीचा त्यामध्ये अवलंब केला जातो. नंतर ह्या जरी गोष्टी महत्त्वाच्या जरी झाल्या तर त्याचं नियोजन कसं करायला पाहिजे. काय आजकालच्या मोबाईलच्या युगामध्ये वृत्तपत्राच्या ह्याच्यामध्ये रोग ओळखणं फार सोपं झालेलं आहे, परंतु रोग पसरण्याची कारणं, रोग कशामुळे पसरतो, त्याची तीव्रता काय, प्रमाण काय, हे मात्र त्याबाबत मात्र शेतकरी अभिज्ञ आहे. म्हणून मला सांगायचं असे आहे की प्रमाण जर 20-25% जर गेलेलं असेल तर आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून रोग येऊ नये म्हणून काय केलं पाहिजे आणि रोग आल्यानंतर काय केलं पाहिजे हे निश्चितच त्याच्याबद्दल आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. पाठीमागच्या 2-4 महिन्यापासून आपण बघितलं असेल, तुमच्यापैकी किती शेतकरी ॲग्रोवन वाचतात मला माहिती नाही, पण ॲग्रोवनमध्ये मी मागच्या वर्षी जवळजवळ प्रत्येक महिना दीड महिन्याला जवळजवळ 9 ते 10 आर्टिकल पाठवलेले आहेत आणि तुमच्या ग्रुपमधून तुम्हाला मिळालेले असतील. आणि त्यातलाच एक महत्त्वाचा घटक होता, भाग होता, 3 मार्चला मी पाठवलं होतं, खास गवताळ वाढ आणि चाबूक काणीवर माझं आर्टिकल होतं. पण सांगायचं तात्पर्य तुम्हाला एवढंच की तुमच्यापर्यंत ॲडवायझरी गेली पाहिजे आणि तुम्ही पण प्रिव्हेन्शन किंवा क्युरेटिव्ह मेजर्स तुम्ही अवलंब केला पाहिजे, तरच आपल्या मराठवाडा भागामध्ये फक्त नॅचरल शुगरच नाही, लातूर नाही, धाराशिव नाही, बीड, कुठलेही सगळे जिल्हे असेल तिथं आपल्या सगळ्यांनी मिळून जर केलं तर थोडंसं आपला कानी रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला काय करता येईल, कमी करता येईल. आता काय केलं पाहिजे याचा जर विचार जर केला, आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की आबा पण सांगितलं किंवा येळकर सरांनी सांगितलं की जातीचा इम्पॅक्ट शेतकरी बंधूंनो निश्चितच 62-175 याचं तर आहेच आहे, परंतु ही जर एक गोष्ट आपण अवलंब केली तरी दुसरी गोष्टसुद्धा आपल्याला अवलंब करावं लागेल, तर ती म्हणजे कुठली की बेण्याचा बदल. बेणे बदल हा झालाच पाहिजे, तो कुठल्याही जातीचा असो. MS 10001ला आपल्याला किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये 265 आहे, तिथं काणी नाही अशातला भाग नाही आहे, काणी सगळीकडे आहे, फक्त एवढंच की त्याचं प्रमाण आणि तीव्रता कमी अधिक जास्त काही भागानुसार आहे. पण आता काळी मासा करताना मला तुम्हाला आवर्जून एक गोष्ट सांगायची आहे की बेणे बदल हा झाला पाहिजे. मराठवाड्यामध्ये तर त्याचं प्रमाण फार कमी आहे, काही वेळेस पूर्णासारख्या सहकार कारखान्यानं जरी त्याचा अवलंब केला असेल जास्त प्रमाणामध्ये, ही गोष्ट सगळ्यांनी अवलंबली पाहिजे, बेणे बदल झाला पाहिजे. मग त्यासाठी काय की स्वतःचा बेणे मळा होणं गरजेचं आहे. आणि आम्ही वारंवार कारखाने असो, शेतकरी असो, यांना आम्ही ते सजेशन देतच असतो, सजेशन सांगतच असतो की शेतकरी स्वतःचा बेणेमळा तयार केला पाहिजे. बेणेमळा तयार करत असताना सुद्धा ऊती संवर्धित रोपाचा वापर करायला पाहिजे, जेणेकरून त्याचा फायदा तुम्हाला 3, 4, 5 वर्षानंतर दिसेलच, परंतु रोगाचं आपण जे म्हणतो गवताळ वाढ किंवा काणी, या रोगाचा प्रादुर्भाव तुमच्याकडे निश्चितच ऊती संवर्धित रोपाचा वापर केल्यामुळं कमी प्रमाणामध्ये तुम्हाला दिसणार आहे. नंतर सगळं ठीक आहे, तुमचं म्हणणं आमचं म्हणणं असतं की मशागती पद्धत ही शेतकऱ्याच्या हातातली आहे, म्हणून तुम्ही ज्या जातीमध्ये आहे त्या जातीचा तुम्ही अवलंब करताल, ठीक आहे, बेणे बदलही करताल, बेणे मळाही तयार करताल, परंतु त्याच्यानंतरही आता आपल्याकडं एक सगळ्यात महत्त्वाचं करणं गरजेचं आहे, तो म्हणजे बेणे प्रक्रिया. बाकीच्या पिकामध्ये आपल्याकडेच मराठवाड्यातला शेतकरी असून सोयाबीनसाठी आपण बेणे प्रक्रिया करतो, भाजीपालावर्गीय पिकामध्ये आपण करतो, पण ऊसामध्ये ते केलेलं फारसं दिसत नाही आणि ते करणं आता काळाची गरज आहे. कारण तुम्ही बघता की 5% होता, 10% होता आणि 62-175वर जर ते 25-30% प्रमाण असेल तर डे बाय डे आणि तापमानामध्ये तर वाढ होतच राहणार आहे ग्लोबल वॉर्मिंगमुळं. त्यामुळं आता आपल्याला बेणे प्रक्रिया करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस शेतकरी बंधू मला विचारतात प्रश्न की सर बेणे प्रक्रिया केली कशाची पाहिजे, कारण आम्ही कोणी सांगतो, काही शास्त्रज्ञ सांगतात वसंत ऊर्जाची करा, काही शास्त्रज्ञ सांगतात की बुरशीनाशकाची करा, काही शास्त्रज्ञ सांगतात कीटकनाशकाची करा, काही शास्त्रज्ञ सांगतात जैविक बुरशीनाशकाची करा, मग करायची तरी कुठली? आता या भागामध्ये आपण हा प्लॉटच पाहिला, या भागामध्ये मला गरज जी दिसली तर ती म्हणजे कीटकनाशकाची आणि बुरशीनाशकाची.
गवतावाडीचं प्रमाण जास्त आहे, ह्या काणीचं प्रमाण जास्त आहे. आणि मी आताच तुम्हाला सांगितलं, हा रोग, दोन्ही रोग मुख्यत्वे करून बेनाद्वारे पसरतात, त्यामुळं इथं बेने प्रक्रिया ही बुरशीनाशक आणि कीटकनाशकाची केली पाहिजे. आता पुढचाही प्रश्न आम्हाला असं विचारतात शेतकरी, कशाची, कुठल्या बुरशीनाशकाची आणि कुठल्या कीटकनाशकाची केली पाहिजे, किंवा कुठलं बुरशीनाशक किंवा कीटकनाशक हे बेने प्रक्रियासाठी शिफारशीत केलं गेलेलं आहे. तर त्याचं सांगायचं हे आहे की सिस्टमिक फंजीसाईड आणि सिस्टमिक इन्सेक्टिसाईड म्हणजे आंतरप्रवाही बुरशीनाशक आणि आंतरप्रवाही कीटकनाशकाचीच आपल्याला काय करायचं आहे, बेने प्रक्रिया करायची. आणि त्यासाठी आम्ही सांगत असतो की बॅविस्टिन किंवा आपण ज्याला कार्बेन्डेझिम म्हणतो ते बुरशीनाशक तुम्हाला वापरायचे बेने प्रक्रियासाठी, आणि कीटकनाशकाचा जेव्हा विचार होतो त्यासाठी इमिडाक्लोप्रिडचा तुम्हाला काय करायचं आहे, बेने प्रक्रियासाठी वापर करायचा आहे. आता बरंच वेळेस वेळेस काय होतं गवताळवाढ किंवा ह्याला सुद्धा की सर बेने प्रक्रिया केली, स्वतःच्या बेनेमातलं सुद्धा आम्ही बेणं वापरलं तरीसुद्धा आम्हाला रोगाचं प्रमाण दिसतं, जास्त प्रमाण दिसलं नाही तरी कमी प्रमाणामध्ये मग काय करायला पाहिजे. माझं तुम्हाला असं सांगणं आहे की रोग दिसता क्षणी, काणी असो किंवा गवताळवाढ असेल, जो दिसता क्षणी काय करायला पाहिजे, तुम्हाला ते काढून उपटून टाकायला पाहिजे. एक अधिक असं होतं की कधी कधी हे बेट आहेत ना आपल्याकडनं दुर्लक्षितपणे राहिले जातात आणि ते राहिल्यामुळे जातं पुन्हा काय होतं, खोडवा निडवा याच्यामध्ये ते काय होतं त्याचं प्रमाण वाढत जातं. बऱ्याच वेळेस अशा खोडव्यातली बेणं वापरलं जातं, खोडव्यातलं बेणं वापरल्यामुळे सुद्धा काय होतं, पुन्हा अजून तुमच्याकडे गवताळवाढ आणि काणीचं प्रमाण जास्त दिसायला लागतं. मग तुम्ही म्हणतात सर आम्ही केलं पण ते दिसत नाही. म्हणून दिसता क्षणी काढणं हा सगळ्यात चांगला पर्याय आहे, मग तो गवताळवाढ असेल किंवा मग काणी असेल. गवताळवाडीच्या बाबत काय की तुम्ही गवताळवाड दिसलं की तुम्ही बाहेर जाऊन जाऊन टाकलात, गाडून टाकलात तर ते हे करता येईल, पण त्याला जाळावंच लागेल गवताळवाडीच्या बाबत. पण काणीच्या बाबत जर बघितलं तर तुम्ही ते गाडून टाकलं तरी चालेल, बाहेर काढायचं तरी काढून टाकायचं. आता कधी काढायची हा एक आहे. मी काही आता बेटं गोळा केली होती ते मग तुम्हाला दाखवायची होती. जेव्हा तुम्ही पाहिलं असेल काणीच्या ह्याच्यामध्ये जर वरचं आवरण असतं बघा, असतं की नाही, ते वरचं आवरण तुटण्याच्या अगोदर जर तुम्ही काढून टाकलात तर त्याचं काहीतरी होणार आहे. जर तुम्ही जर आवरण तुटलं आणि त्याची भुकटी कोशासारखी भुकटी असते बघा, ती जर पसरली तर तुम्ही ते काढून काय फायदा होणार नाही. मग ते जोपर्यंत जेवढं शक्य अरे दिसता क्षणी ते काढणं आणि आवरण तुटण्याच्या अगोदर काढलात हे सगळ्यात उत्तम. आता हा प्रश्न होता 2017-18 पर्यंत काही शेतकरी बंधू म्हणले आम्ही काढलंही, परंतु तुझा आमच्याकडे काणीचा प्रादुर्भाव कमी झालेला नाही. आम्हीही ॲज अ शास्त्रज्ञ म्हणून वारंवार वरी ICARला असेल, IISRPला असेल, वारंवार हा प्रश्न उच्चित केले. आणि त्यातल्या त्यात मराठवाडा म्हणा, महाराष्ट्रामध्ये विदर्भ म्हणा, मराठवाडा म्हणा किंवा मध्य प्रदेश असेल, गुजरातचा काही भाग आणि कर्नाटकचा काही भाग, या भागामध्ये काणी रोगाचा प्रादुर्भाव जास्त होता. मग त्यावेळेला काय करायचं, शास्त्रज्ञांनी सांगितलं ठरल्याप्रमाणे आम्ही जेव्हा अशी काणीमाशी केली, विचारसरणी केली, चर्चा केली, तेव्हा पाठीमागच्या वर्षीपासून आपल्याला भले हा रोग आलेला कमी होणार नाही, परंतु याचा स्प्रेड तरी कमी व्हावा यासाठी आपल्या अमिस्टार टॉप हे CIB central insecticide board जे आहे त्यांनी आपल्याला काय केलं आता रजिस्टर केलेलं आहे, त्याचा वापर तुम्ही करू शकता. अमिस्टार टॉप हे जरी ट्रेड नेम असेल तर त्यामध्ये डायफेनकोनॅझोल आणि अझॉक्सिस्ट्रोबिन हे दोन्ही कॉम्बी प्रोडक्ट्स आहेत, हे कॉम्बी ग्रुप आहेत आणि दोन्ही नोव्हेल ग्रुप म्हणजे नवीन बुरशीनाशकामधले आहेत. आणि तुम्हाला माहीत असेल अझॉक्सिस्ट्रोबिन तुम्ही वापरलं असेल, जे द्राक्ष उत्पादक आहेत ते त्याला ब्रह्मास्त्र म्हणतात.
त्यासाठी अझॉक्सिट्रोबिन सगळ्यात चांगला ग्रुप आहे, तो तुम्ही वापरायला या काणीसाठी त्यांनी आपल्याला हे केलेलं आहे. म्हणून काणी दिसल्यानंतर एक त्याचा प्रिव्हेंटिव्ह म्हणून आणि काणी आल्यानंतर जेव्हा तुम्ही काढून टाकताल तेव्हा तुम्ही ॲज अ क्युरेटिव्ह म्हणून एक स्प्रे त्याचा तुम्हाला आम्ही सांगतोय. आता त्याचा डोस आहे तुम्हाला सांगतो की 1 ml per litre प्रमाणे तुम्हाला घ्यायचं आहे.
तर आबा काय सांगाल, आता जी काय आजची जी काही शिवार फेरी झाली तर शेतकऱ्यांना काय समजा आपलं आव्हान करा?
हो.
आज आपल्याकडं नॅचरल शुगरच्या माध्यमामधून जे काही वेगवेगळ्या व्हरायटी लागवड झालेली आहे आणि शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत, रोग कीड काय जे असतील, तर या संदर्भामध्ये आपण VSIचे जे शास्त्रज्ञ आहेत त्यांना आपण या ठिकाणी बोलावून कालपासनं जवळपास 5-7 गावामध्ये विजिट आपण या ठिकाणी केलेले आहेत. तर त्यामध्ये 10001 असेल, 86032 असेल, 15012 आहे, 8005 आहे, या सगळ्या व्हरायटी बघत असताना म्हणजे हे जे रोग कीड जे वाढ आहे त्याच्यामध्ये जे काय वाढ होत आहे याचं मूळ कारण काय आहे त्या संदर्भामध्ये बरीचशी चर्चा झाल्यानंतर जे काय आपल्याकडं एक 5-7 वर्षापासून 62175 हे जे व्हरायटी वाढत गेली. शेतकऱ्यांना सुरुवातीला ऊस चांगला वाटला, टनेज चांगलं आलं, एक 2-3 वर्ष त्याचं टनेज चांगलं मिळाल्यामुळं शेवटी शेतकऱ्याला व्हरायटीपेक्षा त्याला टनेज महत्त्वाचं आहे. व्हरायटी कुठली का असेना, त्याला उत्पादन काय निघालं हे त्याचं महत्त्वाचं असल्यामुळं शेतकरी याच्याकडं अट्रॅक्ट झाला. परंतु नंतर एक 4-5 वर्षानंतरचे जे ह्याच्यातले ड्रॉबॅक जे आहेत या व्हरायटीमधले ते आता गेल्या वर्षीपासनं बरेचसे दिसून आले. आणि मग यामध्ये कानीचं प्रमाण अतिशय जास्त आहे, त्याचबरोबर तुमचं गवताळवड वगैरे आहे. पाठीमागं तसं पाहिलं तर आपण गेल्या वर्षी कारखान्याच्या माध्यमातून VSI असेल, पाडेगावला आपण संपर्क या व्हरायटीच्या संदर्भात केल्यानंतर त्यांनी जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 2003 पासनं शासनानं या व्हरायटीला बॅन केलेलं आहे. त्याचं पत्र वगैरे सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला ऑफिशियली मिळालेलं आहे. पण व्हरायटी जरी बॅन केली असली तरी परंतु हे आपण बाहेर शेतकऱ्यांनी लावलेले आहे. त्याच्यामध्ये आणखीन एक मला शेतकरी बांधवांना सांगावं असं वाटतं की जे आपण बाहेरून रोपं खरेदी करता, ऊसाची रोपं, हे कारखान्याच्या माध्यमामधूनच घ्यायला पाहिजे. त्याचं एकमेव कारण असं आहे की हे कारखान्याचं त्या रोपवाटिका जी रोपं आणतो त्याच्यावर कंट्रोल असतं. आपण त्यांचे प्लॉट बघतो की ते शक्यतो तिथं फसवाफसवी होत नाही. व्हरायटी ज्या व्हरायटीचं बुकिंग आहे तेच मिळतात. आता इथं सुद्धा बऱ्याच ठिकाणी आता हे तुमचं साई वगैरे भागामध्ये एक रेणापूरची जी एक नर्सरी आहे, त्या नर्सरीवाल्यानं 15012 किंवा शेतकऱ्यांना मागितलं काय 10001 15012 जे व्हरायटी असेल त्या व्हरायटीची रोपं म्हणून त्यांनी दिली, पण मूळ रोपं ही 62175चीच होती.
हे लावले शेतकऱ्यांना लावून कांडी बांधल्यानंतर ते लक्षात आली. म्हणजे हे तुम्हाला खाजगी ठिकाणाहून आपण जी रोपं आणतो त्यामध्ये फसवणूक होण्याचे चान्सेस जास्त आहेत. माझी विनंती सर्व शेतकऱ्यांना राहील की आपण सर्टिफाईड ज्या नर्सरी आहेत तिथूनच रोपं आणावी आणि जर शक्य असेल तर शक्यतो आपण बियाणं किंवा रोपं VSI किंवा पाडेगावमधून आणली तर ते तुम्हाला फाउंडेशन सीडची मिळतात आणि मग पुढं जे काय आपलं टनेज असेल किंवा रोगराई असेल याला जे आपलं नुकसान होणार आहे ते 100% आपल्याला हे नुकसान या ठिकाणी आपण टाळू शकतो. तर या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी सर्व जी काही टीम आलेली आहे VSIची आणि त्यांनी अतिशय म्हणजे व्हरायटी असेल, रोगकीड असेल याबद्दलचं मार्गदर्शन या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना केलेलं आहे. तर त्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी कारखान्याच्या वतीनं आणि सर्व शेतकऱ्याच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी सर्व शेतकरी जे उपस्थित या ठिकाणी आलेले आहेत, कारण की आता नगदी पीक म्हणलं तर आज रोजी तरी ऊसाशिवाय दुसरं कुठलं पीक नाही गॅरंटेड पैसे देणारं. आणि शेतकऱ्यामध्ये सुद्धा जागृती आलेली आहे. शेतकऱ्यामध्ये सुद्धा उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून काय करायला पाहिजे ही उत्सुकता शेतकऱ्यामध्ये निश्चितपणे जागृत झाल्यामुळं वेळोवेळी आपल्याला शेतकऱ्यांना सुद्धा योग्य ते मार्गदर्शन करून त्यांचं उत्पादन वाढीच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी बहुतांश या दाभा शिवारातली गावातली शेतकरी आले, त्यांचंही मी या ठिकाणी नॅचरल शुगरच्या वतीनं ऊस विकासच्या माध्यमामधून आपलं सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि असंच आपलं सहकार्य अभिनंदन की हे माहिती घेऊन आपल्या शेतातलं उत्पादन कसं वाढेल, रोगराई कशी कमी होईल याचा आपण वापर करावा एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.